हॅलो, नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. शुभ सकाळ झालेली आहे सर आमची. आणि बघा इकडे मस्तपैकी मी रांगोळी वगैरे घातली आहे सकाळी. हे बघा काढली आहे छानपैकी, अशी सिम्पलच काढली, कारण का की मग ती परत रोज रोज पुसावी लागते संध्याकाळी. म्हटलं चला लवकर लवकर सिम्पल रांगोळी काढून घेऊया. तर अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. जरा दिवे लावायचे ते जरा लावून घेणार आहे मी आता. सकाळची वेळ आहे मस्तपैकी. आणि आज येणार आहे चेतनची बहीण आणि आमची आई दादा सगळेच येणार आहेत. जरा आज आमची भाऊबीज आहे ना, म्हणून आम्ही भाऊबीज करणार आहे. तर जरा सकाळी लवकर उठले, सर्व तयारी वगैरे अशा प्रकारे चालू होती. छानपैकी रांगोळी घालून घेतली. अनामिका काही रांगोळी घालायला देत नव्हती मला. आणि इकडे मस्तपैकी हे बघा मी जरा आज डोसा चटणी वगैरे असं सगळं माझं बेत चालू होता, जरा बनवते, कारण की म्हटलं ते लोकं खाऊन पण घेतील, तर म्हणून मग आता इकडे माझं काम असं चालू आहे सगळं हे बघा बनवणं. जरा आई वगैरे मला हेल्पसुद्धा करत होती मध्ये मध्ये, कारण की आले होते, थोडा वेळ झाला होता ना त्यांना येऊन, आधीच जरा आले होते. अशा प्रकारे इकडे डोसा चटणी बनवत आहे मी छानपैकी. अनामिकाला पिंजऱ्यात ठेवलं आहे, कारण की अनामिका <laughs> मला काहीच करू देत नव्हती, रिअली काय सांगू तुम्हाला. आणि इकडे दूध वगैरे गरम करून ठेवलं आहे. आणि इकडे बघा मस्तपैकी दुधीची भाजी केली आहे, चण्याची डाळ वगैरे घालून, ओलं खोबरं घालून मस्तपैकी. त्यानंतर मस्त छोलेची उसळ. आणि इथे बघा माझं सर्व काम चालू आहे. आणि चेतन पण येत होता मध्ये मध्ये, चेतनची पूजा चालू होती. आणि इकडे मस्तपैकी हे बघा जरा ओवाळून वगैरे घेते आहे मी. जेवायच्या आधीच आम्ही ओवाळून वगैरे घेतलंय. हे बघा इकडे असं मस्तपैकी. खूप कामं सकाळपासून होती, त्यामुळे मला केस पण विंचरायला मिळाले नव्हते. काय सांगू तुम्हाला, सकाळची गडबड असते, एकटं असलं ना का सगळं खूप सर्व करावं लागतं ना, त्याच्यामुळे सध्या लाईव्ह वगैरे जरा स्टॉप आहे आमची. वेळ मिळतोय तसं सर्व आम्ही करतच आहोत. इकडे दादा बसला आहे, तिकडे मनीषा बसली आहे. आणि आता ओवाळून घेते आहे मनीषा चेतनला. बघा अशा प्रकारे आमची भाऊबीज चालू आहे. आई तिकडे बसली आहे. दादाची तब्येत जरा बरी नव्हती ना, मग आता जरा बरी आहे त्याची, त्याच्यातच आमचे गेले चार पाच दिवस असं झालं सर्व. अशा प्रकारे बहीण भावाची भाऊबीज चालू आहे. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊरायाला, भावा बहिणीची वेडी ही माया, भावा बहिणीची वेडी ही माया. आणि स्वीट खाण्यासाठी चेतन आता रेडी झालेला आहे बघा. <laughs> स्वीट खूप आवडतं चेतनला, पण मी कमी देते खायला, जास्त देत नाही. खूप खायचा आधी, मनीषा म्हणते आधी तर खूप खायचा तो, मम्मी पप्पा होते त्यावेळेला वगैरे, पण आता सध्या तरी कमी केलं आहे. आणि अशा प्रकारे छान मनीषाने चेतनला काहीतरी गिफ्ट घेऊन आलेली आहे. मला असं वाटतं शर्ट्स वगैरे काहीतरी आणले वाटतं मनीषाने.
आणि चेतनने सुद्धा हे ठेवलेत पैसे वगैरे बघा ओवाळणीमध्ये. आणि त्यानंतर परत तिच्यासाठी पण एक मस्त आम्ही गिफ्ट घेतलं आहे छानपैकी, ते पण आता चेतन देईल तिला. ते बघा तिकडे मस्तपैकी. मला वाटतं अनबॉक्सिंग मनीषा घरी गेल्यावरच करेल वाटतं. <laughs> बघा अशा प्रकारे मस्त गिफ्ट वगैरे दिलंय मनीषाला सुद्धा छानपैकी. बघा किती सुंदर वाटते ना. आता बघू मनीषा काय सांगते कॉल करून, आवडलं का कसं वाटतंय हे बघा. तर सगळी कशी ना धावपळ धावपळ चालू होती, कारण कसं सुट्ट्यांचा पण प्रॉब्लेम असतो ना, त्याच्यामुळे आम्ही थोडं मग दोन तीन दिवस उशिरा केली आहे भाऊबीज. हे बघा अशा प्रकारे आणलंय तिने चेतनला काहीतरी शर्ट्स आणि असं घालण्यासाठी ना, कुर्ता पण टाईप दोन्ही आहे ह्याच्यामध्ये, अशा प्रकारे आणलं आहे. आणि आता चला मी पण जरा दादाला ओवाळून घेते, कारण की माझं आणि इथे बघा आता मी पण जरा ओवाळून घेते चेतनला, कारण की माझं पाडव्याचं पण राहिलं होतं चेतनला ओवाळायचं. तर म्हटलं चला आता मी पण हाताबरोबर माझं पण ओवाळणी करून घेते, कारण की नंतर म्हटलं परत जेवणार मग लेट होणार, अजून उशीर होण्यापेक्षा म्हटलं मी पण आता ताट वगैरे रेडी आहे आरतीचं, तर मी मी पण ओवाळून घेतलं चेतनला. अशा प्रकारे इकडे बघा आमचं चालू होतं सर्व. <clears throat> खूप छान वाटतात असे वर्षातून म्हणतात ना एकदा दिवस येतात आपल्या आयुष्यात, खूप चांगलं वाटतं सर्व, सगळेजण एकत्र येतात, त्यानिमित्ताने आपण भेटतो. हे सण समारंभ यासाठीच असतात की म्हणजे म्हणतात ना कधी कामातून कोणाला यायला वेळ मिळत नाही, पण अशा सणा सम सण समारंभ काय असेल तरच आपण एकत्र भेटतो. म्हणजे किती पण घाई असो किती पण काही असो म्हणतात ना, तेव्हा आपण भेटायला जातो एकमेकांना, असं असतं सर्व. चेतन मला शुभेच्छा देतो आहे पाडव्याच्या, <laughs> हॅपी पाडवा म्हणून. थोडंसं लेट झालंय पण असो, हरकत नाही. चेतनने मला गिफ्ट आणलं आहे, हे बघा, मला माहीत नाही चेतनने साडी घेऊन आलेला आहे चेतन माझ्यासाठी. म्हणजे काल चेतन घेऊन आला साडी रात्री अचानकपणे माझ्यासाठी अशा कलरची आणली आहे हे बघा. पण चेतनला म्हणजे कसं कळलं आणायची, पण तेवढं जरा तो वेगळ्या टाईपची घेऊन आला. बघू आता जर म्हणजे ती साडी जर झाली व्यवस्थित, म्हणजे असं चांगलं त्यांनी दिली मला रिप्लेस करून तर मी घेणार आहे रिप्लेस करून, नाहीतर मग असो ठीक आहे, it's okay, काही हरकत नाही. आणि मग इथे मग मी हे बघा आता माझी भाऊबीज चालू आहे, दादाला मी सुद्धा ओवाळते आहे इकडे अशा प्रकारे. तो खूप डाऊन झाला होता, आठ दिवस त्याला बरं नव्हतं, काय सांगू तुम्हाला. अशा प्रकारे इकडे आमची पण भाऊबीज चालू आहे. खूप छान वाटलं हे क्षण, म्हणतात ना आपण शब्दात नाही व्यक्त करू शकत असे असतात आपल्यासाठी. आणि इथे मी असं नमस्कार वगैरे करते आता. <laughs> बहिणीचा आशीर्वाद नेहमीच असतो की नाही भावाच्या पाठीशी. आपण म्हणतो ना, उदंड आयुष्य लाभू दे माझ्या भावाला, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, तसंच काहीसं. आणि इकडे मस्तपैकी आता भाऊबीज झाली आहे. छानपैकी आम्ही जरा थोडा वेळ गप्पा मारल्या, मनीषासोबत फोटो काढले. मनीषा पण कसं तिला पण सुट्टी नसते ना, त्याच्यामुळे तिला पण जास्त यायला मिळत नाही. पण तरी पण मी म्हटलंय तिला जरा सुट्टी वगैरे काढून ये म्हणून, एकाच दिवस राहण्यासाठी वगैरे. ॲक्च्युली कसं तिने येणार होती मध्येच, पण तिला पण सुट्टी नसल्या कारणामुळे तिला पण येता येत नाही असं होतं. तिला पण घरचं सगळं बघावं लागतं, सेम माझ्यासारखंच. आणि चेतनचं इकडे फोटो शूटिंग वगैरे चालू होतं. आणि इथे आम्ही आता जेवायला वगैरे बसलो आहे. इकडे बघा मस्तपैकी मनीषाला वाढले आधी. <laughs> आई म्हणाली मनीषा चल बस, कारण या मुलांचं कसं असतं ना, किती सांगितलं चला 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 तरी काही येतच नाही जेवायला, लवकर बसतच नाही असं होतं. चेतनचं इकडे हे बघा कपडे घालून बघणं चालू आहे, काय विचारूच नका. तिकडे बघा. आणि दादाने तर हे बघा मस्त, त्याला तर हेच आवडते बनियन, बनियनवर राहायला. चेतनचं लगेच असतं माझ्यासारखं, लगेच घालून बघायचं कुठलं पण काही कपडे वगैरे मिळाले तर नवीन नवीन. मनीषा म्हणते घालून बघ, नाहीतर मग तुला नसेल झालं तर मी रिप्लेस करेन असं तिथे, म्हणजे त्यांचं पण तसं चालू होतं भावा बहिणींचं. <laughs> चेतन म्हणतो कॉलर नाही आहे ह्याला, असं काहीतरी चेतनचं चालू होतं. मी म्हटलं असो आता काही हरकत नाही, तुला काहीतरी घालता येईल असं सणाला वगैरे, काही कार्यक्रम असतो त्यावेळेला. इकडे मस्त छोलेची भाजी बनवली होती छानपैकी, चटणी, त्यानंतर सकाळच्यातला डोसा पण एक राहिला होता, तो पण मनीषा खाते वाटते बघा तिकडे. छानपैकी मस्त सर्व जेवण वगैरे बनवलं होतं, मस्त जेवून वगैरे घेतलं. मी थोडं नंतरच जेवले, कारण की जरा पोट वगैरे पण भरलेलं होतं माझं, सर्व कामं करूनच मला म्हणतात ना भूक नव्हती असं झालं होतं. चेतन म्हणतोय जास्त लूज आहे का बघ जरा, असं मला सांगतोय चेतन सारखं सारखं. आणि आई कंटाळते सर्वांना सांगून की चला चला जेवायला बसा जेवायला बसा. ही बनवली आहे दुधीची भाजी. गोड एवढं खाल्लं ते मिठाई स्वीट वगैरे ना, तर ती खीर म्हणतात नकोच आता, मग जाताना वगैरे आम्ही खाऊ असं म्हणतात ते थोडी थोडी वगैरे असं. तर मग खीर आईने आणलीच नाही, आई म्हणाली नको आणू खीर वगैरे, सगळंच हेच संपू द्या असं चालू आहे. आणि मंडळी सगळं झालं, आवरलं वगैरे, आणि हे सर्व गेलेले आहेत. मला एवढं रडायला आलं ना, काय सांगू, काय विचारूच नका. जस्ट आम्ही इकडे असं बसलोय, चेतन सोडून आला त्यांना स्टेशनला वगैरे. संध्याकाळची वेळ आहे आता. खूप वाईट वाटलं, सगळे असे अचानक निघून गेले ते. मला तर रडायला आलं होतं भरपूर, मी रडले अर्धा तास, तुम्हाला खरं आहे ते सांगते मी स्पष्ट बघा माझ्या चेहऱ्याकडे बघून. आणि मग संध्याकाळ झाली, अनामिकाला जर चेअरवरती बसवलं आहे आणि म्हटलं सगळ्या रांगोळ्या वगैरे होत्या ना इकडे तिकडे सगळीकडे ठेवलेल्या, त्या सर्व रांगोळ्या मी व्यवस्थित एकत्र ठेवत होते, ज्या पाहिजे तेवढ्याच काढून वगैरे ठेवणार आहे आता, बाकीच्या सर्व पॅक करून ठेवून देणार आहे. खूप पाऊस पडतोय बाहेर, काहीच विचारू नका मंडळी. पावसाने सुरुवात केली आहे परत.
खरंच काही कळत नाही की एवढा पाऊस का पडतोय. हे बघा, आणि चेतनचं पण इकडे काय नाही काय आवरतोय चेतनसुद्धा. चेतनने पण लाईट्स वगैरे सर्व काढून ठेवल्या, त्याने पण आतमध्ये ठेवल्या लाईट्स काढून. ते बघा पूर्ण लाईटिंग काढून ठेवली आम्ही, फक्त ते आकाशकंदील तेवढेच ठेवले आहेत. हे बघा अशा प्रकारे मोठा आकाशकंदील पण चेतनने काढला बहुतेक. हो, चेतनने काढला मोठा आकाशकंदील वगैरे सर्व काढून ठेवलं, काहीच नाही ठेवलं इकडे. बा समोरच्यांची फक्तच लाईट आहे, बाकी सर्वांनी लाईटिंग काढून टाकली आहे. बघा पाऊस किती जोरदार पाऊस पडतोय, भयंकर, काय विचारूच नका. थांबायचंच नाव नाही घेत आहे पाऊस. असं सगळं चालू होतं आणि सर्व कामं आवरत होतो आम्ही.